मित्रांनो, आज आपण केळीचं केळफूल कधी काढायचं आणि याला किती फण्या ठेवायच्या हे बघणार आहोत. तर सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की हे जे वर ह्याचे हे जे पाकळ्या आलेले असतात, म्हणजे याच्यामधून त्या फुलाच्याच असतात, हे जे वर थांबलेलं असते हे सगळं घाण बाजूला काढून टाकायची, कारण हे इथंच थांबतं, याच्यामुळे चिरटं वगैरे बसतात. आता तुम्ही लक्ष करा, हे कुठं कुठं लहान डॉट्स दिसत दिसत असतील याच्यामध्ये, तर हे डॉट्स त्या घाणीमुळेच बसतात. आणि ह्या काही खाल्ल्या साईडचे जे हे लहान केळं असतात हे थोडे नॉर्मल चिकट असतात, याच्यामध्ये मुंग्या मग लहान चिरटं डास हे सगळे गोंगतात आणि याच्यावर डंक मारतात. त्याच्यामुळे काय होतं, हे असे काळे डॉक डॉट्स पडतात आणि मग ते डॉट्स पडल्यामुळं आपल्या मालाची क्वालिटी जरा हलकी बनते. तर आपण सर्वप्रथम आता फण्या ठेवते वेळेस काय करायचं माहिती आहे का, आपल्या झाडाची साईज किती आहे त्या हिशोबानं फण्या ठेवायच्या. आता सम आपल्या लोकल मार्केटला थोड्या दोन फण्या जास्त ठेवल्या तरी चालते का. आता तुम्हाला मी डायरेक्ट मोजून दाखवतो का, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि ही अकरावी आहे. <clears throat> याचं खोड लहान आहे तरी पण याला अकरा फण्या आहेत. तर ह्याच्यामधले आपल्याला ठेवायच्या आता फक्त आठ फण्या, आठ किंवा नऊ फण्या, कारण हे झाडाची साईज लई मोठी नाही, झाड थोडं लहान आहे. तर याच्या बेशक हो काही असं मोडून काढायचं याला. हे तुम्हाला वाटायला मी भरपूर काढायला म्हणून, पण तसं काही नाही, कारण ह्या झाडाला ॲडजस्ट होत नाही. समजा सगळ्या जर फण्या ठेवल्या ही तर हे खालचे पण केळं मोठे होत नाहीत आणि हे वरचे पण केळं मोठे होत नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला केळाची साईज लांब करण्यासाठी आणि व्यवस्थित फुगवण्यासाठी हे काढणं आवश्यक आहे. आणि हे एक केळ का बरं ठेवायचे आपल्याला माहिती आहे का, तर ह्याच्यामधून जे आपलं अन्नद्रव्य फिरणार आहेत हे केळ फुगवण्यासाठी ते याच्यापर्यंत यावं, म्हणजे हे इथून समजा ह्याला काढलं तर इथंपर्यंतच येणार. आणि विषय काय होते, हे ना ज्यावेळेस फुगून गोल होईल त्यावेळेस समजायचं की आपला घड कापणीला आलेला आहे. आणि दुसरी अजून एक गोष्ट, आता हे आपण केळ केळ फुल याच्या एवढ्या साईजपासून अंतरावरून कापायला जवळ जवळजवळ हे चार इंच अंतर आहे. तर हे काय होतं, आता आता आपण हे केळ फुल असं कापलो, केळ फुल कापल्याच्या नंतर हे एवढी साईज जी आहे ते ऑटोमॅटिक हे वाळत जाते, म्हणजे जळणार झालं. आता हे तुम्ही ध्यान करा, ह्याच्यातून पाणी गळाले, मग हे कालांतराने हळूहळू जळत जळत इथंपर्यंत जाते. त्याच्यामुळे हे थोडं आपल्याला दोन चार इंच खाल्ल्या साईडनंच कापायचं आहे. आणि ह्या अंगठ्याचं तर सांगितलं की बाबा ह्याच्यापर्यंत याच्यामधलं अन्नद्रव्य फिरतंय, त्याच्यामुळं हे अंगठ्या आहेत. आणि दुसरी अजून एक विशेष गोष्ट तुम्हाला सांगतो, तर हा जो घड आहे आपल्याला, हा घड इथं असं जवळ बांधायचा आहे, असा जवळ घेऊन. तर एक मिनिट, इथं मी दोऱ्या टाकले का, हे घड जवळ बांधण्याने काय होते माहिती आहे का, की बाबा असा लांब कल इकडल्या साईडला घड राहत नाही, याच्यामुळे जेणेकरून की घडाची स- असं पुढं नाही पडणार, म्हणजे जिकडं घड आहे तिकडं व- वजन जास्ती वाढणार ना, त्याच्यामुळं हे झाड आहे या साईडला कललं जाते. मग त्याच्यापासून वाचवण्यासाठी म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो <clears throat> बांधणीला पन्नास टक्के फरक पडतो याच्याने. हो बा, इथं बांधा डायरेक्ट तुम्ही. आपलं त्याचं बरोबर बॅलन्स बघून लईमध्ये पण दाबायचं नाही, जास्ती बाहेर पण नाही, एकदम घडाला असं सेम सेम ह्याच्यापर्यंत राहावं, समप्रमाणात आल्यासारखं. आता हे असं बांधण्यानं याच्यापाशी जवळ याचं बॅलन्स राहतं, त्याच्यामुळं झाड काही डगमगत नाही. आणि ह्याची स्वच्छतेसाठी म्हणलं तर ह्याला आठ दिवसातून एक वेळेस आपलं बुरशीनाशक आणि एखादं कीटकनाशक कीटकनाशक नॉर्मल टाकून ह्याची घडावांची फवारणी करायची. त्याच्यामुळे ह्याच्यावर डाग डास वगैरे बसणं पण सोडतात. आणि खाली पण एकदम साफसफाई ठेवायची. हे पान वगैरे आहेत ना हे वाळलेले, हे पण काढून टाकायचे. नमस्कार.